सध्या ना पावसाळा चालू झालेला आहे, मग भजी म्हटलं ना खूप खावीशी वाटतात. मग कशा कशाची भजी बनवायची, बटाट्याची भजी, घोसाळ्याची भजी, भरपूर अशी भजी बनवून खाऊ वाटतात आणि चहा बरोबर तर मग संध्याकाळच्या वेळेस एक नंबर लागतात. मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे घोसाळ्याची भजी.
अजिबातच सोडा न वापरता आपण ही भजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पटकन आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी ना दोन घोसाळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. पहिले आपल्याला घोसाळे ना गोलाकार आकारामध्ये कट करून घ्यायचे. पहिले घोसाळ्याचं देठ आणि शेपूट कट करून घ्यायचं. त्यानंतर सुरीने ह्याचे पातळ किंवा जाड अशा प्रकारे गोलाकार काप करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण हे जे सर्व काप आहे ना दोन घोसाळ्याचे मी कापून घेतले. त्यानंतर आता आपण यांना पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे काप घालून देऊया, म्हणजे काप जे आहे ना ते काळे पडत नाही. आता आपल्याला एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं, तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचे. तांदळाचे पीठ आपण इथे भजे कुरकुरीत करण्यासाठी वापरलेले आहे, तुमच्याकडे नसेल तर स्किप देखील करू शकता. त्यानंतर दोन हिरवी मिरची कट करून घेतली आणि कोथिंबीर कट करून घेतली, ती देखील यामध्ये घालून घेतली. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दोन हिरवी मिरची आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या मिक्सरला बारीक करून यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं एक चमचा जिरे. त्यानंतर हातावर ओवा घ्यायचा आणि तो चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा छान स्वाद या भज्यामध्ये उतरतो. आता लगेच यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. तर अर्धा चमचा इथे मी मीठ घालते. त्यानंतर आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर पाणी घ्यायचं आणि आपल्याला याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं. तर हात स्वच्छ धुवून घेतले इथे मी आणि सर्व जिन्नस पहिले एकत्र करून घेतले आणि अगदी अंदाज घेत यामध्ये पाणी घालून घ्यायचं. एकदम भस्कन यामध्ये पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होतं आणि परत आपल्याला यामध्ये पीठ ॲड करावे लागेल. तर इथे पहा, आता आहे ना हे मिश्रण जे आहे ते आपल्याला अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे. जसं आपण भजी बनवतो ना तसंच, ना घट्ट ना पातळ असं बनवायचं. तर हे पहा, हाताने मी असं एका साईडनेच आहे ना दोन ते तीन मिनटं छान फेटून घेणार आहे. ह्याने काय होईल माहिती आहे का, भजी छान अशी फुगतात. त्याच्यामुळे दोन ते तीन मिनटं असं एका साईडने फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आहे ना यामध्ये सोडा घालायची बिलकुलच गरज पडत नाही. आणि आता आहे ना मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा, अशी आपल्याला मिश्रणाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर आता एक घोसाळ्याचा काप घ्यायचा आणि यामध्ये अशा प्रकारे डीप करून भजे सोडून घ्यायचे. तर पहिलेच मी तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे करायचं ते. त्यानंतर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जे आहे ना हे मध्यम गरम करून घ्यायचं, हाय हीटवर गरम करू नका, नाहीतर मग भजे लगेच असं तळल्यासारखे दिसतात. मध्यम तेल गरम करून घेतलं तर तुम्हाला कळत नसेल मध्यम तेल गरम झालेलं आहे की नाही, तर यात आहे ना दोन पाण्याचे थेंब घालायचे आणि मग तडतड असा आवाज येतो, मग समजायचं तेल आपलं गरम झालेलं आहे. तर परत दाखवते पहा, असं डीप करायचं, ह्यामध्ये घोसाळ्याचा काप आणि ह्यामध्ये सोडून घ्यायचा. तर अशा प्रकारे ह्यामध्ये जेवढी भजी बसेल ना तेवढी आपण हे अशी डीप करून सोडून घेऊयात. तर मस्त अशी ही भजी तयार होतात, खायला पण खूप छान लागतात. आमच्या इथे जे आहे ना ते घोसाळे जे आहे ते फक्त भजी बनवण्यासाठी आणले जातात. घोसाळ्याची भाजी कोणालाच आवडत नाही. जेवढी बसेल तेवढी मी यामध्ये आहे ना भजी सोडून घेतली. आता गॅसची फ्लेम तुम्ही मध्यम ठेवू शकता किंवा फुल फ्लेमवर जरी ही भजी तळली तरी काहीच हरकत नाही. अशी पहा झाऱ्याने अल्टीपल्टी करत मस्त थोडासा कलर याचा चेंज होऊ द्यायचा, म्हणजे छान कुरकुरीत अशी होतात. आणि त्यानंतर आपण ही काढून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटं तरी छान असं अल्टीपल्टी करत आपण तळून घेऊयात. तर आता मी छान तळल्यानंतर भजी काढून घेते. तर एका झाऱ्याने मी दुसऱ्या जाळीच्या झाऱ्यामध्ये भजी घालून घेते आणि छान असं तेल निथळून घ्यायचं आणि जाळीवर भजी काढून घ्यायची. तर इथे पहा पहिली बॅच आपली भजीची तयार. आता आपण एक अजून बॅच तळूया. आता आहे ना तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामुळे गॅस कमी केलेला आहे. भजी सोडताना गॅस कमी करायचा आणि सर्व भजी मी सोडून घेते. आता इथे पहा जेवढी बसेल तेवढी भजी परत सोडून घ्यायची. सोडा न घालता देखील खूप छान भजी तयार होतात. पाहू शकता तुम्ही अगदी वर येत आहे भजी आणि खायला पण खूप खूप कुरकुरीत आणि छान लागतात. मस्त तळली ना खरपूस की मस्त कुरकुरीत अशी होतात भजी. तांदळाचे पीठ जे आपण इथे वापरलं आहे ते यासाठीच वापरलं आहे जेणेकरून आपली भजी ना कुरकुरीत व्हावी. ही पण भजी छान कुरकुरीत अशी होऊ द्यायची. आणि इथे पहा थोडा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसत असेल याचा. आता आपण ही काढून घेऊयात. थोडी कुरकुरीत झाली ना मग खायला देखील खूप टेस्टी आणि मस्त लागतात. आता ही देखील दुसरी बॅच इथे मी काढून घेते. इथे आपली भजीची दुसरी बॅच तयार. तर आता आहे ना कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जे नवीन आलेले आहे आपल्या चॅनलवर त्यांनी नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेतली, दाखवणार देखील आहे की कशी झालेली आहेत. एक भजी आपण यातली तोडून पाहूयात. तर ही भजी पहा मस्त अशी फुगलेली आहेत आणि जवळून देखील दाखवते. तर मस्त अशी ह्याला कोटिंग आलेले आहे आणि खायला देखील खूप मस्त लागतं. ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे ना आणि जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांचे मनापासून आभार. आपली एक हजार सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झालेली आहे, त्यामुळे जे नवीन आलेले आहे त्यांनी देखील चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्याबरोबरच व्हिडिओला लाईक देखील करा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.